नवरात्र रंगे योग रंग संगे. खरोखरच सानिका अतिशय सुंदर आपल्याला मार्गदर्शन करते. सानिका, खूप छान माहिती तुझ्याकडनं आम्हाला ऐकायला बघायला मिळते. मला आणखीन एक प्रश्न विचारावासा वाटतो, तो म्हणजे योग आणि नाद ह्यांचा काही परस्पर संबंध आहे का?
खूप सुंदर प्रश्न विचारलाय तुम्ही. ॲक्च्युली आज मी त्या नादासंदर्भातच बोलणार आहे. आजपर्यंत आपण काही मुद्रा आणि आसनं बघितली, आज आपण प्राणायाम बघणार आहोत आणि या प्राणायामामध्ये भ्रामरी प्राणायाम बघणार आहोत.
हां,
जे भ्रामरी प्राणायाम आपण म्हणतो ना, भ्रामर भ्रमर म्हणजे काय तर भुंगा, किंवा आपण इंग्लिशमध्ये म्हणतो हनी बी, त्याचा जसा एक आवाज असतो, गुंजारव असतो,
गुंजावर.
असा असतो, त्याच पद्धतीचा तो गुंजारव जो आहे तो आपण आपल्या शरीरामधून प्रोड्यूस करणार आहोत, ज्याच्यामुळे आपल्या ब्रेनची क्षमता वाढणार आहे, ज्याच्यामुळे आपले हे जे सगळे सेन्सरी ऑर्गन्स आहेत, ज्ञानेंद्रिय आहेत, त्याच्यावरती एक छान संयम आपण प्राप्त करणार आहोत. आणि अर्थातच आपले जे काही पंचप्राण आहेत, उपप्राण आहेत, त्यांच्यावर देखील एक सुंदर संयम अतिशय परिपूर्ण, आणि मला असं वाटतं आपल्या दर्शकांना देखील हे प्राणायाम जे आहे ते नक्कीच आवडेल. निद्रेसाठी, झोपेसाठी अतिशय सुंदर प्राणायाम आहे. आपण असं म्हणतो ना की अमुक एक डिझीजसाठी मला अमुक एक गोळी घ्यावी लागते, हे प्राणायाम जर का रोज तुम्ही केलात, भ्रामरी प्राणायाम, तर तुमची जर का निद्रेसाठीची काही गोळी असेल, बीपीसाठीची असेल, तर ती नक्कीच कमी व्हायला मदत होईल.
खूप सुंदर सांगितलेस माहिती, कारण आज खूप छोट्या छोट्या कारणांसाठी झोपेची गोळी हे एक सवय बनू लागलेली आहे.
येस.
अनेक लोक आपणहून डॉक्टरांकडे जाऊन मला काहीतरी गोळी द्या म्हणून सांगत असतात. तर दर्शकांना मी सांगू इच्छिते, आपल्याला अतिशय सुंदर आणि शांत झोप लागावी, एक चांगली निद्रा आपल्याला मिळावी, याच्यासाठीचं आता हे प्राणायाम जे आहे ते आपण बघूया.
निद्रानाशाची समस्या आजकाल खूप लोकांना भेडसावत असते आणि म्हणूनच मी घेऊन आले आहे योग साधनेतील अतिशय महत्त्वाचं अंग म्हणजेच प्राणायाम. आज आपण बघणार आहोत भ्रामरी प्राणायाम, ज्यामुळे ही निद्रानाशाची समस्या हळूहळू कमी व्हायला नक्कीच मदत होईल आणि तुमच्या ब्लड प्रेशरवर देखील एक चांगला संयम प्राप्त होईल. आपले जे काही सेन्सरी ऑर्गन्स म्हणजेच ज्ञानेंद्रिय आहेत यांमध्ये देखील एक छान कॉर्डिनेशन निर्माण करणारं म्हणजे हे भ्रामरी प्राणायाम. महर्षी पतंजलींनी देखील प्राणायामाला अतिशय महत्त्व दिलं गेलेलं आपल्याला बघायला मिळतं. भ्रामरी प्राणायामासाठी तुम्ही कोणत्याही एका ध्यानात्मक आसनामध्ये बसू शकता. आपले जे कान आहेत ते अंगठ्यानी बंद करायचे, डोळे या दोन्ही बोटांनी आणि ओठ देखील बंद करायचे आहेत. आणि भ्रामरी म्हणजेच भ्रमर म्हणजेच भुंग्याप्रमाणे आपल्याला हा गुंजारव करायचा आहे. त्या भुंग्याचा जो नाद असतो त्या नादाप्रमाणे आपल्याला हा साऊंड प्रोडक्शन करायचा आहे आणि त्याकडे एकाग्र होण्याचा प्रयत्न करायचा आहे. दीर्घ श्वास आतमध्ये घ्यायचा आहे अशा पद्धतीने एकाग्रता वाढवणारं असं हे भ्रामरी प्राणायाम. नमस्कार.